मी विठोबा टेमकर, राहणार आडेली भंडारवाडी. आमच्या गावात सन दोन हजार तेवीसमध्ये मोदी साहेबांच्या जलमिशन या माध्यमातून अ, पाणी पुरवठा योजना पासष्ट लाख रुपये खर्च करून पाणी पुरवठा योजना राबवलेली आहे. सदर योजनेचे काम पूर्ण झाल्यावर रीतसरप्रमाणे एक महिना चांगल्या प्रकारची चाचणी पण देऊन पाणी पुरवठा केलेला आहे. नंतर आज जवळजवळ दोन वर्ष झाली, काही त्यानंतर पाणी पुरवठ्याची शासनाने दाद घेतलेली नाही. वारंवार आम्ही शासन दरबारी पत्रव्यवहार केले, अ, ग्रामपंचायतच्या ग्रामसभा, विशेष सभा, सर्व सभांना आम्ही याबद्दल विचारणा केली. बी डी ओ साहेबांची स्वतः उपस्थित राहून त्या ठिकाणी आम्हाला पाण्याची सोय करतो म्हणून सांगितली. त्यावेळी त्यांनी ह्या ह्या महिन्या अ, त्या जानेवारी ते तेरा आणि चौदा तारखेला दोन दिवस प्रत्यक्ष उपस्थित राहून चांगल्या प्रकारची नळ योजनेची खात्रीदायक पाहणी केली. सर्व ग- भंडारवाड महसूल गावाला पाणी भरपूर पुरवून उरण्या इतपत साठा असल्याचे खात्री झालेले आहे आणि अ, त्याचं पत्रक सुद्धा त्यांनी ग्रामपंचायत आम्हाला पण दिलेलं आहे ग्रामस्थांना. मग एवढं असं असून सुद्धा आम्ही वारंवार शासनाला अ, म- पत्रव्यवहार करून शासनाने आज मितीपर्यंत आमची कोणती दखल न घेतल्यामुळे आम्हाला आमचा राग अनावर आलेला आहे आणि त्या निमि अ, रागाने आम्ही आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आमरण उपोषण छेडलेले आहे. आज ज- आमच्याच गावात आम्हाला जर न्याय मिळत नाही आणि जर पाणी असून सुद्धा मिळत नाही तर शासन इतरांना काय सोय करणार? सरपंच या अशा बेफिकीरपणाच्या सरपंचावर शासन मात्र कोणत्याच प्रकारची कारवाई करत नाही. हा शासन सुद्धा प- त्यांना पाठीराखा म्हणून ते वर- वरद हात ठेवून शासनाचा वरद हात आहे सरपंचाच्या पाठीवर आणि अशा या निर्दया लोक लोक लोकप्रमुख समजणाऱ्या सरपंचाचा अशा ग्रामस्थांना त्रास देण्याचा काय उपयोग आहे?
निर्डावलं निर्डावलेलं
तरी त्या अशा सरपंचाच्या कृतीचा मी सर्व ग्रामस्थाच्या वतीने इथे निषेध करतो.
पूर्ण ते बोला.
अ? अशा या ग्रामस्थांना त्रास देणाऱ्या आणि ग्रामस्थाचा विचार न करणाऱ्या अशा सरपंचांचा मी माझ्या ग्रामस्था समवेत वारंवार निषेध करतो.
ते गाणं म्हणा.
ते पाना पाणी गाणं ते.
वरची भंडारवाडी पाणी पाणी करी, सरपंचाने बसविले रिकाम्या घागरीवरी. वरची भंडारवाडी पाणी पाणी करी, सरपंचाने बसविले रिकाम्या घागरीवरी. वरची भंडारवाडी पाणी पाणी करी, सरपंचाने बसविले रिकाम्या घागरीवरी.